नकटीच्या लग्नाला 16 विघ्न म्हणले आणि काम झाले आता. गुर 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 गुर. बस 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 बस. सध्या तरी. चल गे राणी, राहूया गाणी, फिरूया पाखरा संग. जय श्रीराम मित्रांनो, कसे आहात? मजेत आहात ना? मजेत असायला पाहिजे. तर स्वागत आहे तुमचं आपल्या या नवीन पार्टमध्ये, पार्ट 4मध्ये. आणि एक विषय झाला आपल्यासोबत काल. काल आपण हरिहरेश्वर बीचवरती गेलतो ना, तर तिथे त्या लाटांच्या त्या पाण्यामुळे आपला गोप्रो थोडासा ब्लॅकआउट झाला, ओला झाला आणि परत नंतर तो ब्लॅकआउट झाला. त्यामुळं नंतर काही शूट नाही करता आलं. आणि अरवी बीचला पण जायचं होतं, जाताना पाहिला होता, पण तिथं थोडंसं एन्जॉयमेंट, बोट वगैरे हे त्या गोष्टी करायच्या होत्या, पण त्या नाही झाल्या, कारण गोप्रो पण ब्लॅकआउट झाला आणि आम्हाला यायला लेट पण झाला. आणि नंतर पशुभायांना एका ठिकाणी जायचं होतं, जे की त्यांचा हे भाऊ इथं आला होता बीचवरती. सो तो म्हटला ये भेटायला, असं असं तसं. सो आज आपण आरवी बीचला जाणार आहे. तिथून I think Mahad मार्गे Poladpur, Mahabaleshwar, Satara and then Pune असा हा असणार आहे. आता आपण आरवी बीचवरती जाऊन एन्जॉयमेंट करणार आणि नंतर इथनं पॅकअप करून माघारी घराकडे. हा एक पार्ट येईल आणि ह्याच्या पुढे मोस्टली 1 ते 2 पार्ट येतील. I think हा लास्ट सेकंड पार्ट असेल, चौथा, आणि नंतर घराकडे जाणारा तो पाचवा. तर हा पार्ट मे बी काय, हा पार्ट मोबाईलने शूट होईल. आणि मी इकडं आलोय बघा एका ठिकाणी, आमराई आमराई. आणि हा समोर पूर्ण अथांग समुद्र, अरवी. हा इकडे अरवी बीच आहे आणि इकडे रॉकी बीच. मी एक्झॅक्ट पॉईंटला थांबलोय जिथे की माझ्या लेफ्ट साईडला अरवी बीच आहे आणि माझ्या राईट साईडला रॉकी बीच आहे. माझ्या समोर जे हे दगड दिसत आहेत ना, इथून रॉकी बीच स्टार्ट होतो आणि इथून अरवी बीच स्टार्ट होतो. सो व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि पुढील मज्जा बघा, एन्जॉय करा. ए चला मंडळी, चला चला चला, आरवी बीच, आरवी बीच, 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये. दमन घ्या थोडी. चला जाऊ, एक राऊंड मारून येऊ. ओय चला चला. ओय विस्ट्रोम गँग आले, विस्ट्रोम गँग. टोटल 1 2 3 4 5 6 7 8, 8 गाड्यांचा आहे. अगा गा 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 गा. इन्स्टा 360 बघ त्याच्याकडे. टॉप लेवल मित्रांनो, आपल्याला तिकडे जायचंय.
काय? 20 रॉन, 20 रॉन.
विस्ट्रोम. हा समोरचा आरवी बीच आहे मित्रांनो. कॉपीराईट इलय बाबा. जाऊन या, थांबा उतरतो. पिलेन उतरायला लागल, पिलेन. हा वजन राहते, बरोबर आहे, बरोबर. अयो
डबल नाही जाणार, डबल नाही जाणार.
टॉप टॉप. ये गे वड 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 म्हणत उगाच उगाच म्हणत नाही, दारी आहे हंटर, उगाच म्हणत नाही. ए लय पुढं. अयो
काय रे?
दबा दबा, video video. अयो <laughs> मग तिथे बोले ना भैया, टॉप आहे पळ्यो.
अरे पुढली
ए लय एकदम कलू नको. डाकचिक डिकचिक डाकचिक डिकचिक डाकचिक. ऋषा हा एकदा गुर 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 गुर. बस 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 बस, ओकेच.
दोन बसून मारायचं का?
नगे नगे ऐक होते.
बघू.
चला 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 चला.
अरे पैसे दिले आज.
हंटर हंटर फुल पेमेंट. ए तसं नगे पाद्य ड्रिफ्ट.
ड्रिफ्ट होईल.
ए फुल स्पीड बसवाला, फुल स्पीड.
बसू दे त्याला, बसवला त्याला.
तो drift drift drift, hand brake.
ते बंद पडतंय.
अरे ये, अरे ये, अरे ये, अरे ये, काठीन गोंगडे.
ये या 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 या.
अयो काठीन गोंगडे घेऊ द्या की रे, मला बी जत्रेला येऊन द्या की. चल गे राणी, राहूया गाणी, फिरूया पाखरा संग. डाकचिंग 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 डाकचिंग. काळा याच्यामुळे एवढी हे नाही. अरे हंटर आहे, दोघाला घेऊन चालली आहे, काही विषय नाही, जाती आहे जाती आहे. ए नको करू.
तारीत नको, तारीत नको.
चारीत नको, चारीत नको.
आले आले आले.
फेकणे आणलो.
अरे हंटर म्हणतात, RTR नाही, हंटर म्हणतात, हंटर. हे मित्रांनो बा, फोटोग्राफी लेवल, फोटोग्राफी लेवल नुसती आईच्या गावात धुळा. थांबा, हे बघ हंटर पालती पडला ना, हंटरच्या पलीकडे लिहिले हंटर 2020 म्हणजे 20-20. 20-20चा विषय तुम्हाला नाही माहिती. ही खतरनाक राडा तुमकुल. हे बघ, हो
फोटोग्राफर.
फोटोग्राफर, फोटोग्राफर. आता आरवी बीच पूर्ण फिरून झाला, एन्जॉयमेंट झालाय पूर्ण, समजा समजा झालाय. अँड आता रिटर्न चाललोय आम्ही. समजाची समजाची एनर्जी डाऊन झाली. इथं बोटिंगचा विषय होता, कुठे गेला बोट? हा येत आहेत मागं, पण त्याच्या तिथं चालतच नाही, बोट गेमच नाही, त्या वॉटर गेम्सच नाहीत, त्यामुळं आता काय नाही विषय एवढा. आता डायरेक्टली रूमवर जाऊन फ्रेश होऊन बॅग पॅक करून रिटर्न माघारी. आणि प्रतापगडला जायचा विषय चालू आहे सध्या. बघूया काय होते काय नाही. गोप्रो तर अजून काहीच नाही आहे सध्या तरी. बघ खेकड्याला दिसते ते, खेकड्याला खेकड्याला खेकड्याला. थांबा थांबा, धरला. काय झालं? मारला रोशन मारला.
सॉरी बाबा.
इथं रेती उडायला लागले. हो बघ बघ, दिसते बघ कशी. I, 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 I. नकटीच्या लग्नाला 16 विघ्न म्हणले आणि काम झाले आता. हा 16, मी म्हणलो 16, सॉरी. इथली ही स्प्रिंग आहे, क्लच वायर, हे तुटले. हे बघ, हे पशु हलवत आहेत ते. अवघडच आहे. आईच्या गावात नाही, ब्रेक आहे. ऋषा एकदा क्लच दाबरा. हा हा बघ, टोटल पूर्ण प्ले.
कोणाचा कॉल आलाय बघा.
काय विषय नाही. तुम्ही व्ह्यू बघा, एकच नंबर. हंटर.
Good morning. झाले का ते?
अवघडे अवघडे घोटाळा.
हा.
आता आरवी बीचच्या पुढे आलोय आणि माझ्या अवस्था तुम्ही बघू शकताय. लिटरली विदाऊट टी शर्ट, फक्त खाली शॉर्ट्स आहेत, त्याच्यावरती फिरतोय. सस्तावाला कबीर सिंगची अवस्था झाल्यासारखी झाली आहे. कारण FZ आहे ना भैयाची, तिची क्लच वायरची जी स्प्रिंग आहे ना ती तुटली आहे. आता ती नीट करण्यासाठी आणि पशुबाई आणि ऋषी इकडे आलेत, बट त्यांच्याकडे पेमेंटसाठी काय पैसे नाही आहेत. दर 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 दर. हा आता निघतो इथून. अँड अरे ब्लर दिसायला. हां, ओके. तिथं कोल्ड स्टार्टला आपली चालू आहे एकदम प्रॉपर. आता इथून डायरेक्ट प्रतापगड. आधीमध्ये बघा काय होतंय. गोप्रो तर नीट नाही झाला, त्यामुळे आता इथून पार्ट 4 आणि 5 आयफोननेच होईल. सो करा मॅनेज.